राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आता चालू आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळा म्हटला की डोळ्याची डोळ्याची उष्णता, तळ हाताची उष्णता, तळपायाची उष्णता ही शंभर टक्के प्रत्येकाला होणारच. तर मंडळी, आपला पहिला आयुर्वेदिक उपाय असा असणार आहे, आपल्याला फक्त स्वयंपाकघरामधला हा एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. तुम्ही अगदी छोटा खडा घेऊ शकता, थोडा मोठा खडा घेऊ शकता, काही अडचण नाही. आणि आपल्याला लागणार आहे आपलं प्लेन थोडंसं थंड पाणी, कोमट गरम अजिबात नाही चालणार, थोडंसं थंड पाणी हवं आहे माठामधलं. तर काय करायचं आहे आपल्याला, दिवसभर तुम्हाला जर उष्णता जाणवली, संध्याकाळी तुम्ही झोपले तर झोपल्याच्या नंतर आपल्या शरीरामधली उष्णता ही भडकत असते. कधी पण तुम्ही एक लक्षात घ्या, आपण दिवसभर जर हिंडलो ना तर आपल्याला उष्णताचा त्रास जाणून येत नाही. जेव्हा घरी येतो आपण, झोपतो आत अंथरुणामध्ये, तेव्हा आपल्याला उष्णताचा त्रास जाणवतो. अगदी तळपायाची चक्कर आग होत असते, एकदम तीक्ष्ण आग होत असते तळपायाची आणि डोळ्याची. आता तळपायाची आग झाल्यावर काय असतं, खोबरेच तेल जर लावलं आपण आणि असं वाटेने जर पाय चोळले तर अगदी आपले तळपाय अगदी गार पडतात आणि हाताला जरी आपण खोबरेच तेल चोळलं तरी गार पडतं. पण जे आपली शरीरामधून जी उष्णता आहे ती कशी थंड होईल, आपल्याला तो शोध लावायचा आहे आज. तुम्ही अगदी आपल्या घरात आजी आजोबा असतील त्यांना नियमितपणे विचारा की जर मला जर लघवीला जळजळ झाली, मला खूप उष्णता, डोळ्यातून आग होत असेल तर त्यांना विचारा नेमकं आयुर् आयुर्वेदामध्ये कुठला उपाय करत होते तुम्ही, तर ते तुम्हाला काय सांगतील ते बघा. आता काय करायचं आहे आपल्याला झोपायच्या टायमाला, हा गुळाचा खडा आहे ना, असा मस्त बारीक चावून खायचा आहे. हे बघा, मी ह्या पद्धतीमध्ये मस्त बारीक कूस केलेला आहे त्याचा. हम्म. आता हा खाऊन घेतला, थोडासा तोंडामध्येच गुळ ठेवायचा आहे उगं थोडासा, आणि त्याच्यावरती मस्त आपल्याला एक फ्रेशमध्ये एक ग्लास पाणी प्यायचं आहे. हे बघा असं मंडळी, खरंच हे जेव्हा गुळ खाल्ल्याच्या नंतर पोटात पाणी जातं ना, पोटात पाणी जाता जाताच पोट गार पडतं आणि खूप पोटाला गार वाटतं. आणि मी आता तुम्हाला दुसरा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे, खूप छान आहे आणि खूप सोपा आहे. एक ग्लास आपल्याला थोडंसं गार पाणी घ्यायचं आहे, थोडंसं थंड, आणि त्याच्यामध्ये आगा हा बघा हा चमचा, एक चमचा, फक्त एकच चमचा आपले धने घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला पाण्यात टाकायचे आहे पूर्ण एक ग्लास पाण्यामध्ये. आता एक चमचा धने तुम्ही याच्यामध्ये टाकले ग्लासामध्ये, तर काय करायचं आहे आपल्याला, ही जी खडी साखर दिसती ना ती एक चमचा घ्यायची आहे आपल्याला एवढी, आणि ती या धन्यात टाकायची आहे. आणि फक्त एक अर्धा मिनटं हे फक्त असं हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून धने आपले वल्ले होतील पाण्यामध्ये. आता मी तुम्हाला गूळ खाऊन दाखवला आणि लगेच पाणी पिलो, तो तर आपला झटपट उपाय झाला, पण त्याच्यापेक्षाही जास्त गुणधर्माचा हा धन्याचा आणि खडी साखरेचा उपयोग आहे. पण हा नेमकं करायचा कसा, याला वेळ लागणार आहे. आता ह्या बघा, आपण सकाळी उन्हात पडतो किंवा कामाला सुरुवात करतो आणि आपल्याला दिवसभर जेव्हा आपण डोक्यावर ऊन घेतो, आपलं शरीर ऊन ऊन वडतं, तेव्हा आपल्याला रात्री उष्णताचा त्रास जाणवतो. जर तुम्हाला असा थोडासा त्रास जाणवला ना तर सकाळी सकाळी काय करायचं आहे, उठल्यावर आपल्याला अशाच एका ग्लास पाण्यामध्ये धने आणि खडी साखर ठेवून मिक्स करून ठेवायचे आहे. आणि संध्याकाळी आपण जेव्हा घरी येऊ, जेवण वगैरे सर्व क-, जेवण वगैरे करू आणि झोपायच्या टायमाला आपल्याला काय करायचं आहे, मस्त असं हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. जेव्हा आपल्याला संध्याकाळी हे पाणी प्यायचं आहे ना, तर ही खडी साखर, खडी साखरेचं पाणीत रूपांतर झालेलं असेल, म्हणजे खडी साखर विरघळलेली असेल आणि जे धने राहतील ना, फक्त आपली जी गाळण असते ना तिने दुसऱ्या ग्लासामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे धने आपल्याला सेपरेट राहतील आणि याचं पाणी पूर्ण थोडंसं तांबडं झालेलं असेल, म्हणजे पाण्याचा कलर पूर्ण बदललेला असेल. तर मंडळी मला तुम्हाला असं सांगायचं होतं, आपल्या शरीरामध्ये जर सर्वात घटक जर पाचनक्रियामधला जो, जो असेल तो फक्त धने आहेत. धने, कोथिंबीर अशी वस्तू आहे ना, आपली सर्व पचनक्रिया व्यवस्थित धनेच ठेवतात. आयुर्वेदामध्ये असं स-, आ-, असं दाखवले गेलेलं आहे, जेवढे स्वयंपाकघरामधले आपले जे वस्तू आहेत ना त्याच्या सर्वात श्रेष्ठ आणि सगळ्यात गुणकारी हे आपले धनेच आहेत फक्त. म्हणजे धन्या हे जे ध-, हे जे धने आहेत ना ते आपलं संपूर्ण शरीर चालवण्यास मदत करतात. तिसरा एक उपाय असा आहे, आपलं जे कडुलिंबाचं झाड असतं ना त्याची जर दोन पानं तुम्ही जर झोपताना खाल्ली ना त्याने सुद्धा उष्णता अगदी आपली झटपट कमी होते. पण काय असतं, आता तुम्ही हा व्हिडिओ आपला मुंबई शहर, पुणा शहर, अगदी अगदी सिटीमधून बघता आणि एकच नाही अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यामधून आपले व्हिडिओ बघता, तर त्या तुमच्यासाठी सोयीस्कर उपाय आपण घेऊन येत असतो. आणि काय असतं, जास्त आपल्याला लांब जायची गरज नसती, आपले आयुर्वेदिक उपाय आपल्या स्वयंपाकघरामध्येच लपलेले असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता मला एक सांगा, जर उष्णताचा त्रास झाला आणि आपण जर दवाखान्यामध्ये गेलो, अगदी पाचशे ते सहाशे रुपये आपल्याला हमखास निघून जातात. पण एकदा जर दवाखान्यात गेलो तर इंजेक्शन घे, गोळ्या घे, मग त्या गोळ्याचे इंजेक्शनाचे आपल्या शरीरावर होणारे साईड इफेक्ट्स, आपण काय करतो, पैसे जाऊ द्या म्हणतो, पण आप-, दवाखान्यापेक्षा आयुर्वेदाचा फास्ट रिझल्ट आहे, पण ते आपण करत नाही, आपण वेगळीच सवय लावून घेतलेली आहे आपल्या शरीराला. तर मंडळी हा हे होते आपले आजचे दोन आयुर्वेदिक घरचे उपाय. किती प्रचंड उन्हाळा असू द्या, किती ऊन पडू द्या, किती तुम्हाला उष्णताचा त्रास होऊ द्या, पायाची हाताची जळजळ होऊ द्या, काहीच काहीच टेन्शन नका घेऊ. आपले एकदम घरबसले हे दोन उपाय करा तुम्ही, अगदी तुम्हाला एक मिनिटात आणि झटपट हे रिझल्ट तुम्हाला तुमच्या समोर येऊन जातील. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा आणि <clears throat> उपाय जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.